Welcome to Rashmi's Rasoi. नागपंचमीसाठी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा गोडाचा नैवेद्य केला जातो. काही ठिकाणी मोदक तर काही ठिकाणी गव्हाची खीर तर काही ठिकाणी पाटोळ्या. आज मी तुम्हाला अगदी कोकणातल्या प्रसिद्ध अशा तांदळाच्या पिठाच्या आणि खोबऱ्याच्या चवीच्या पाटोळ्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हळदीच्या पानांवरच्या पातोळ्या बनवण्यासाठी हे बघा, अगदी फ्रेश ही आपण हळदीची पानं घेतलीत. लहान मोठी कोणत्याही साईजची तुम्ही आणू शकता. नंतर एक वाटीभर खवलेलं खोबरं, पाऊण वाटी आपण गूळ वापरणार आहोत. नंतर उकड काढण्यासाठी एक वाटी म्हणजे पाऊण वाटी आपण हे तांदळाची पिठी घेतली. नॉर्मली भाकरीचा किंवा मोदक करायला वापरतो ते तांदळाचं पीठ आहे. आणि एक वाटी पाणी यूज करणार आहोत. तूप गरजेप्रमाणे, अगदी थोडंसं मीठ आणि वेलची पूड वापरणार आहोत. सर्वात आधी आपण नारळाची चव बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचाभर ह्या पॅनमध्ये मी तूप घेतले. आता ह्याच्यावर आपण हे खवलेलं खोबरं आहे ते ॲड करणार आहोत. एक वाटी खवलेलं खोबरं असेल तर पाऊण वाटी गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. म्हणजे खूप जास्त गोड नाही आणि खूप कमी पण, पण गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गूळ आणि खोबरं व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खसखस देखील ॲड केली तरी चालू शकते. आता ह्याची चव बनवून घेते मी. 5 ते 6 मिनिटातच आपली ही खोबऱ्याची चव तयार झाली आहे. आता ही वेलची पूड आपण ॲड करूया. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ही तयार केलेली चव एका प्लेटमध्ये काढून घेते. खोबऱ्याची चव तर आपली बनवून झाली आहे. आता आपण उकड काढून घेणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर एक वाटी पाणी असेल तर पाऊण वाटी आपण तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. आता ह्याला उकळी काढून घेऊया. पाण्याला पण छान उकळी आली आहे. अगदी थोडंसं मीठ घातलं आपण आणि आता हे पीठ ॲड करणार आहोत थोडं थोडं करून. गॅसची फ्लेम मी आता लो करते आणि लो फ्लेमवर व्यवस्थित ही उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. असं कालत्याच्या ना मागच्या साईडनी हे व्यवस्थित आपल्याला घाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहत नाही आणि अगदी व्यवस्थित ते मिक्स होते. एक 2 ते 3 मिनिटासाठी तरी आपल्याला असं पीठ व्यवस्थित घाटून घ्यायचंय.
उकड आपली घाटून झाली आहे, व्यवस्थित तयार झाली. आता मी ही एका ताटात काढून घेते आणि ह्याची वाफ कमी झाली की आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हात लावू शकतो असं हे पीठ थोडं गार झालंय. हे बघा, अगदी थोडंसं हाताला पाणी लावून घेते आणि ह्याचा गोळा तयार करून घेते. असं हे नरम आपली हे उकड व्हायला हवी, मग त्याच्या पाटोळ्या छान होतात. असा हा गोळा झाला की आपण हातावर थोडंसं तूप घेणार आहोत आणि मग तूप लावून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. अगदी थोडंसंच तूप घेतलंय. हाताला ग्रीस करूया. तेल घेतलं तरी चालू शकते, पण तूप लावलं का जेव्हा त्या वाफतात तेव्हा त्या तुपाचा वास खूप छान येतो. आता हे छान मऊसूत पीठ मळून घेते मी. पीठ अगदी व्यवस्थित हे बघा, अगदी सॉफ्ट असं आणि एकजीव झालंय असं मळून घेतलं. आता ह्याचे ना आपण असे एवढे एवढे गोळे करून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण पातोळ्या थापू पानावर तेव्हा त्या फटाफट होतील. एक एक करून सर्व हे गोळे आपण तयार करून घेतलेत. आता हे ना झाकून ठेवायचे, कारण का हे उकड काढलेलं पीठ आहे ना, वारा लागला का थोडं कडक, म्हणजे कडक नाही होत पण घट्ट होते. आता लगेचच पाटोळ्या थापायला आपण सुरुवात करूया. हे एक पान घेतलंय, ह्याचा देठ आपण तोडून घेणार आहोत. ह्या पानाचा आपण हा एक देठ कापून घेऊया. नंतर ही जर कडक बाजू असेल ना थोडी, तर अशी ना लाटण्याने ना त्याला असं हे करून घ्यायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित हे पान आपल्याला फोल्ड करायला मिळतं. आता हे पान असं उलट करायचं, म्हणजे बघा ही सरळ बाजू झाली, जशी आपण आळूवडी करताना नाही का सरळ बाजू असते ही, ज्याच्यावर आपल्या ह्या रेषा रेषा असतात. आता एक हा पिठाचा आपण गोळा घेणार आहोत. पिठाचा गोळा घेतला तरी हाताने त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, कारण का तांदळाचं पीठ आहे ते थोडंसं म्हणजे असं वर कणकण होते, म्हणून त्याला असं छानसं मळून सॉफ्ट करायचंय. थोडं पाण्याचा हात घेऊया आपण आणि व्यवस्थित ह्याला आहे ना असं थापून थापून घ्यायचं, जेवढं आपल्याला पातळ थापता येईल तेवढं, आणि प्रयत्न करायचं का गोल थापता येईल असं, म्हणजे फोल्ड केलं का ते दिसायला पण छान दिसेल. हे बघा, छानसं आपण हे थापून घेतलंय. आता ह्यात आपण चव भरून घेणार आहोत.
अशी इथे मधोमध भरायची आहे. जवळपास 1.5 चमचा चव भरेल एवढी मी चव भरून घेते, म्हणजे अगदीच खाताना खूप कमी चव लागेल असं होणार नाही. आणि ह्या चारी बाजूला आपल्याला जागा राहायला हवी आहे. आता हे बघा व्यवस्थित असं आपल्याला हे दुमडून घ्यायचंय. दुमडून घेतलं की ही बाजू आहे ती हाताने आहे ना अशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित बंद होईल. दाखवते तुम्हाला मी. हे बघा असं हाताने त्याचे कॉर्नर जे आहेत ना असे दाबून दाबून घ्यायचे, म्हणजे हा पीठ थोडासा हे बघा बाहेर निघतोय ना, व्यवस्थित ते आपलं रॅप व्हायला हवं. अशाच पद्धतीने थोडंसं तुम्हाला ओपन करून दाखवते मी. असं पूर्ण हे रॅप व्हायला हवं, म्हणजे बंद व्हायला हवं. अशाच पद्धतीने सर्व पातोळ्या आपण तयार करून घेऊया. 8 ते 9 पातोळ्या आपण तयार केल्यात आणि हा मोठा पान होता म्हणून हे बघा मी एका पानाचे हे 2 पान करून घेतलेत आणि एक एक करून आपल्या ह्या पाटोळ्या तयार झाल्यात. आता ह्या वाफवायला आपण ठेवूया. ही चाळण घेतली आहे, चाळणीला थोडंसं तेलाने अगदी ग्रीस करून घेतलंय. आता एक एक करून ह्या पाटोळ्या आपण ह्याच्यात ॲडजस्ट करूया. एकावर एक ठेवल्या तरी चालतात त्या. आणि आता ह्या आपण वाफवत ठेवणार आहोत. ऑलरेडी ह्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करत ठेवलेलं. आता ही चाळण ठेवूया आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी व्यवस्थित हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायवरच ठेवायची आहे. 12 ते 15 मिनिटं झाल्यात आपण ह्या पाटोळ्या वाफवत ठेवलेल्या. हे बघा पानांचा कलर चेंज झालाय, म्हणजे आपल्या पाटोळ्या पण व्यवस्थित तयार झाल्यात. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत आणि ही चाळण काढून घेते. थोडी वाफ कमी झाली काच आपण हे सर्व करून घेणार आहोत. थोडी वाफ ह्या पाटोळ्यांची कमी झाली आहे, काढून घेते मी ह्या ताटात. आपण हात लावू शकतो एवढी कमी झाली आहे ती. आता तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघा एक पाटोळी ही आपण हातात घेतली आहे. अगदी अलगद हातानेच आपल्याला ही मोकळी करायची आहे. तुम्हाला जर कॅमेरामधनं दिसत असेल तर पानांची डिझाईन कशी छान ह्या पाटोळ्यांवर आली आहे. उलट्या बाजूनी पण आपण ह्याला मोकळं करून घेऊया अगदी अलगद हाताने. हे बघा किती सुंदर अशी आपली ही पाटोळी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व पाटोळ्या मी ह्या पानातनं मोकळ्या करून घेते.
एक एक करून सर्व पाटोळ्या आपल्या ह्या अगदी व्यवस्थित हे बघा मोकळ्या करून झाल्यात. ही फक्त मी आपल्या फोटोसाठी ठेवली आहे. किती सुंदर अशा आहे बघा पानांची डिझाईन पण आली आहे. आता ह्या सर्व आपण पाटोळ्या एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशा तयार झालेल्या ह्या नागपंचमी स्पेशल पाटोळ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या पाटोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ह्या नागपंचमीला एकदा तरी ह्या पाटोळ्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या पाटोळ्या कशा झाल्या त्या. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पाटोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.